किती व्ह्यूज येतील? लाईव्ह कशी कशी चालू झाली रे, तुला माहिती आहे का? आपण त्या दिवशी तो लाईव्ह व्हिडिओ केला का लास्ट टाईमचा, त्याचं हे काउंटच झालं नाही वॉच टाईम, कारण तो शेड्यूल केलेला होता म्हणून. तर बघूयात आजच्या लाईव्हला किती येतात व्ह्यूज. व्ह्यूज नाही खरं तर गप्पा मारायच्या खूप साऱ्या, पण आज आळस आला यार.
झोपा थोडं.
हाय गाईज. नाही रे झोपा म्हणती का तू? इथं लाईव्ह आला पण तू म्हणते झोपा. ये हो नाही सकता साक्षी. तर नमस्कार मित्रांनो, आमच्या लाईव्हमध्ये आज काहीच नाही आहे, फक्त आम्हीच आहोत. इकडे त्याची पेंटिंग चालली बाबा. नवीन स्केचबुक आणली साक्षी, दाखव रे इकडं केवढी आहे. हे बघा, मोठी स्केचबुक आणली तिला, ड्रॉइंग बुक. आणि काय करते काय माहिती, येत काय नसते, उगाच आपलं ते काय टाइमपास असतं. तर खूप दिवसानंतर लाईव्हला स्वागत आहे. मस्त गप्पा शप्पा मारू, काहीतरी बोलू, तुम्ही पण काहीतरी बोला. आणि आमच्या साक्षीला नवीन जे काहीतरी आम्ही गिफ्ट दिलंय, इकडे बघा, चार पडलो होतो, इकडे बघा. आणि तिने काय काय केलं रे?
मी लाईन लाईन काढायला शिकते.
लाईन मारती, लाईनच मारलं ना ते, काय लाईन मारलं हे काय इथे दिसतं लाईन मारली, लाईन मारत होती ना,
नाही. नाही, मी शिकते. हा.
मग हे का लाईनच मारली ना.
हा ना मग.
तर नवीन तिला आपण हे आणली, ड्रॉइंग आणली, आणि ती बघा लाईन मारती. काय साक्षी, नवीन ड्रॉइंग बुक दिली तुला आणि तू काय काम करती?
मी प्रॅक्टिस करते.
छे, नाही पटलं आपल्याला हे. कसली प्रॅक्टिस आहे?
सरळ लाईन येण्याची प्रॅक्टिस आहे.
सरळ लाईन येण्याची प्रॅक्टिस. अच्छा. तर मित्रांनो, ती ना मेहंदी काढते ना, तर त्या मेहंदीच्या प्रॅक्टिससाठी ती मेहंदी काढण्यासाठी ही ती प्रॅक्टिस करते.
येस.
नवीन स्केल पण आणली इकडे बघा. मज्जा बाबा साक्षीची. हा काय साक्षी, नवीन स्केल बाबा बाबा, आमच्या जमान्यात नव्हतं आम्हाला एवढं.
आता मी छानसं ड्रॉइंग काढणार आहे उद्या.
छानसं ड्रॉइंग. आंघोळ केली का आज पण?
ना.
नक्की
मग.
सर्दी झाली रावलं, डोकं दुखतंय. तर चला तुम्हाला आमचं गार्डन दाखवतो जरा इकडं. अरे बापरे, बाहेर तरी एवढा आरडाओरडा झाला. हे साक्षी, आपलं फुल, हा फुल कुठे आहे? अच्छा, काल देवाला व्हायला का?
यस.
बरं झालं, फुल कॅन्सल. काय काढायचा पत्ता नाही, उगाच दाखवते ते.
दिसतोय. अरे बापरे, जास्त झूम झालं. हे बघा लाइनिंगची प्रॅक्टिस. Lining lining.
आणि ती ही 5 सेंटीमीटरची लाईन आहे आणि ही 10 सेंटीमीटरची लाईन आहे.
हां, वरची 5 सेंटीमीटर, खालची 10 सेंटीमीटर.
हा.
बर.
आता थोडंसं माप माझं चुकलं.
तर मित्रांनो, लाईव्हला येण्याचं असं काही विशेष कारण नाही आहे. आम्ही उगाचच लाईव्हला आलोय टाइमपास करण्यासाठी आणि तुम्ही पण आमच्यासोबत टाइमपास करू शकता. पण ज्यांना कोणाला मेहंदी काढायला आवडतं त्यांनी हा व्हिडिओ बघा. आमची साक्षी बिचारी प्रॅक्टिस करते काहीतरी, पहिल्यांदा काहीतरी चांगलं काम करते आणि तुम्ही पण बघू शकता ते. ते कसं मी शॉर्ट्स टाकणार होतो शॉर्ट्स व्हिडिओ, पण मग इंटरेस्टच नव्हता, काय मजा नव्हती. म्हटलं लाईव्हला तरी जाऊ. लाईव्हला पण आल्यावर कोण नसते, उगाच टाइमपास होतो. बरं आहे, ठीक आहे. कोणीतरी एक तरी आला तरी बोलायला तरी छान वाटतंय. काय रे, लाईन काढता काढता तू तर काय ताजमहल काढले.
नाही.
ताजमहलच आहे ना तो. हे बघ, दिसलं का मंडळी? बरं, मी चॅट सेक्शन बंद केलंय का? कारण कोणी चॅटच करीना आपल्यासोबत रे. टॉप मेसेजेस भाई, कोई है या नहीं है? लाईव्ह को कोई नहीं है. हा बघा, ब्रश पण आणला दिला इकडे बघा. पण सांगत नाही साक्षी बघा काय.
देखो, पोस्टर कलर भी लाए हैं मेरे पति जी ने.
पोस्टर कलर बघा, नवीन नवीन ब्रँड न्यू पोस्टर कलर आहे. पण त्यासोबत हे काय भेटलं ते माहित नाही आम्हाला. ठीक आहे, असू द्या.
मी आता यूट्यूबवर शोधणार आहे.
यात पण 2 ब्रश आहेत. 12 डब्बी. हे बघा, 12 शेड्स इथं दिलाय. आणि त्यातून काय काढते की नाही काढते कोणाला माहिती. का करती उगाच टाइमपास. काय साक्षी? अगं साक्षी, हा
कळेल ना, कळेल ना थोड्या दिवसात.
काय कळल कळल कळतंय पण वळत नसते. काय वाटतंय मित्रांनो, हिच्याकडे बघून वाटतंय का हिला मेहंदी मेहंदी काढता येत असेल? मला तर नाही वाटत बाबा. मेहंदीच्या प्रॅक्टिसच्या नावाखाली बघा ती काय करते.
मग मेहंदी
अरे डायरेक्टली मेहंदी काढायची असती ते पेजवर,
नसतंय, अगोदर ह्याची प्रॅक्टिस करायची असते.
असं असतंय का?
हा क्लास.
पण तो याच्यानंतर काय रे, वही उलटी पकडली तरी हे सगळं काळं होऊन जाईल.
काय काय?
परत वही अशी पकडली ती आणि अशीच फोल्ड करून ठेवली तर खालचं माखून जाईल ना.
हा.
आता तर आहे.
विचारात पडली तू डायरेक्ट विचारात.
मग वही कशी काळी पडू देईल बरं मी?
बात तो सही है.
पांढरी शुभ्र.
ला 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 ला. थांबा, मेहंदी लवर, मेहंदी बघून जा. साक्षी, फक्त 30 लोक बघताय आपल्याला लाईव्हला, 30.
आता तर दोनच होते, तुम्ही काय ते.
<laughs> काय राव.
नाही, तरी पण नाही बरं का, एकदम परफेक्ट असं जमलं नाही फक्त इथं.
काय काढलं तिचं तिला माहिती, पण काहीतरी आहे.
लास्टवालाच शेड थोडासा छान.
ते तर मला पण जमल.
जमत नाही. एकदा बघा ना तुम्ही, असं एकदा काढल्यावर जमल, पण सारखं सारखं काढायचं असेल तर बघा, जमणार नाही. आणि मेहंदी काढताना तर
काय भाऊ. दाखव वर पेन्सिल. काय म्हणे जमणार नाही. इकडे बघ, इकडे बघा, मी इथं काढून दाखवतो.
काय?
जमलं की नाही मोदक बघा.
<laughs> जमलं काय?
हे बघ.
हां.
हे बघ. बघ कसला आला छान. अप्सरा पेन्सिल. काय लाईव्ह कोणी दिसे नाही, बोली नाही, काय कुठे गेले लोक काय माहिती. मंडळी, कोणी असेल तर जरा हाय बाय करा ना. नुसतं बघा बघताय तुम्ही, बघताय आम्ही बघताय, बघता बघताच झाले सगळं. ऑल मेसेजेस करू का? पण आपण लाईव्हला चॅट सेक्शन बंद केलं वाटतं, कारण कोणाचा मेसेज आला ना. हॅलो मंडळी, हॅलो हॅलो हॅलो. अरे मी काळा आलो. 32,000 सबस्क्रायबर्स आहे आमचे, 32,000. आणि लाईव्हला व्ह्यूज किती? 30, 30,000. निदान 30,000 सबस्क्रायबर्स आहे. नाही काय तर 500 तरी या लाईव्हला. बरं नाही तेवढे तर 200 तरी या, 100 तरी या. तेवढं पण नाही, कमीत कमी 10 ते 12 हजार लाईव्हला पाहिजे लोक आपल्या. पण आपण फेमस नाही ना, त्याच्यामुळे काय फेमस नाही व्हायचं आपल्याला. बरं, माझं टक्कल कसं वाटतंय तुम्हाला? मी टक्कल केलेलं नव्हतं, पण हल्लीच टक्कल केलंय बघा. मांग पाडू आपण टक्कलला, थांबा. अरे वा, मी तर त्या काही कोणत्या पिक्चर मधला हिरो दिसतोय मी?
तुम्ही का? नाही, गजनी नाही.
तेरे नाम पिक्चर मधला सलमान खान दिसतोय थोडा टकलावाला. पण टकल्याला केस आलेत ना माझ्या.
नाही नाही नाही.
किती गोड आणि हँडसम दिसतोय हा.
कोणत्या पिक्चर मधला?
काहीतरी बोला रे, काहीतरी बोला. आपण लाईव्हला कशाला आलोय भावांनो? गप्पा मारायला आलोय. और अगर कोई नहीं बोलेगा तो हम लाइव कट कर देंगे.
तू तर त्याला डबल डबल केलं तसं.
हा.
अरे लाईव्हला तर कोणीच नाही. अरे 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 भाऊ, ए भाऊ, इथे हे बघून जा, लाईव्हला लाईव्हवरून जाऊ नका. 9 मिनिटाची लाईव्ह आणि कोणीच नाही. दुपारचे 2:15 वाजले. सर्दीने तर जाम करून ठेवलंय.
आता खाली
हा.
दुसरं डिझाईन.
तुझसे कटे है ये. पिक्चर पण चाललाय बरं का आमच्या इथं. इकडे बघा.
तर चालू आहे का?
ते उगाच काय कॉपीराईट क्लेम लागेल म्हणून आम्ही दाखवत नाही मूवी. तर इथं मस्त चाललंय. काय राव, 18 लोक लाईव्हला बघतायत. लाईव्ह कट करून टाकू आता. येणार नाही याच्यानंतर परत लाईव्ह. काय साक्षी? कुठं पहिले ते यार, 1000, 2000 व्ह्यूज, 4000, जवळजवळ एकदा तर 17,000, एवढे जास्त व्ह्यूज असणारा चॅनल आपला सध्या एवढा डाऊन मोडवर चाललाय ना, कोणी सुद्धा लाईव्हला येत नाही, बघत नाही, बोलत नाही, काहीच करत नाही, मेसेज करत नाही, काहीच नाही. काय अर्थ आहे लाईव्हला? लाईव्हच बंद करून टाकू आपण उद्यापासून. आज करून घेऊ. उद्यापासून लाईव्हला यायचंच नाही. उगाच मीच एकटा बडबड करत चाललोय. साक्षी तर अशी पण बिझीच आहे. तिचं तिचंच काहीतरी चाललंय. तिला असं पण काही घेणं देणं नाही. घेणं देणं आहे फक्त एकटं मलाच.
मला नाही आलं. मग काय नाही.
मित्रांनो, कोणीतरी सांगा ही नेमकं काय करते. मेसेज करा रे, कमेंट करा रे, बोला रे, काहीतरी बोला रे. कोणीच बोलत नाही. जाऊ दे, तिच्या मायला लाईव्हच कॅन्सल करून टाकू. काय साक्षी? मला असं वाटतं मंडळी, मी तुम्हाला बोर करतो आणि तुम्ही पण बोर झाला. मग या कारणाने आपण ही लाईव्ह स्थगित करतो. ही लाईव्ह इथंच, लाईव्ह स्ट्रीम इथंच स्थगित करण्यात येत आहे. कृपया कोणाचं काही वाईट शब्द आमच्याकडून गेला असेल तर माफ करा. आणि 12 मिनिटाची लाईव्ह स्ट्रीम झाली आहे. धन्यवाद. Tata, bye bye. Video बघत जाते एवढे तर.